नमस्कार, मी अलका. माझ्या Muramba या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. साऊथ इंडियातले पदार्थ म्हटले की आपण इडली, वडा, नंतर उत्तप्पा, डोसा असे पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येतात आणि आपण खात असतो. पण या पदार्थांबरोबर महत्त्वाचे पदार्थ असतात ते म्हणजे चटणी आणि sambar. त्याच्याशिवाय तर ते मील पूर्ण होतच नाही. त्याच्यामुळे आजची माझी रेसिपी आहे मसाला, साऊथ इंडियन सांबाराचा मसाला आणि त्याच्याच बरोबर साऊथ इंडियन sambar आणि चटणी कशी करायची आहे ती आज मी सांगणार आहे. इथे मी 1 कप तुरीची डाळ घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. ती आपल्याला सांबारला शिजवून घ्यायची आहे. मीठ, हिंग, हळद अशी शिजवून घ्यायची आहे मऊसर. नंतर आपल्याला सांबाराचा मसाला करायचा, तो मी घरीच करते आहे, म्हणजे दाखवते तुम्हाला काय काय प्रमाण आहे ते. इथे मी मोहरी घेतली आहे, त्याच्यासाठी लागणार आहे. नंतर लाल सुक्या मिरच्या, 1 चमचा चण्याची डाळ, प्रमाण मी खाली देईन, उडदाची डाळ, मेथी दाणा, तांदूळ, नंतर धने, जिरे आणि मिरे. आणि या सांबारच्या मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे चिंच. आणि हे जे सगळे कोरडे पदार्थ आहेत ते मंद गॅसवर चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि मग ते वाटायचे आहेत, म्हणजे तो मसाला आपला तयार होईल. नंतर आता आपल्याला sambar करायचं म्हणजे वेगवेगळ्या भाज्या पाहिजेत. तर इथे मी काय काय भाज्या, डिफरंट भाज्या घालतात त्याच्यामध्ये, मी काय घेतले ते दाखवते तुम्हाला. कांदा, बटाटा, नंतर टमॅटो घेतला आहे, वांगी घेतली आहेत, शेवग्याच्या शेंगा तर पाहिजेतच, मस्त लागतात त्या, भोपळा घेतला आहे, भेंडी, गाजर घेतले, इथे कोवळा घेऊ शकता. नंतर इतरही काही भाज्या तुम्हाला आवडत असतील त्या तुम्ही ॲड करू शकता. आता ही प्रथम तुरीची डाळ म्हणजे वरण मी शिजवून घेते, मग काय करायचं आहे ते बघूया. सांबारची डाळ शिजायला ठेवली आहे कुकरमध्ये, तर त्या शिट्या येतील त्या शिजवून घेऊया आपण. आता हा कोरडा मसाला आहे, sambar मसाला, तो भाजून घेते मी. कोरडाच भाजायचा आहे, सगळं एकत्रच भाजायचं आहे, फक्त चिंच नाही घालायची त्याच्यामध्ये, कारण चिंच ना आपण हे दळून घेणार आहोत ना, चिंच त्याच्यात दळली तर नीट दळलं जाणार नाही, म्हणून हे सुके सगळे मसाले एकत्रच चांगले मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. भाजून काढून घेऊन थंडगार झालं त्याची पावडर करा. हा जो मसाला मी केला आहे हा मी तात्पुरता केला आहे, म्हणजे साधारण एक sambar फार तर एखाद वेळा आणखीन sambar करता येईल एवढाच केला आहे मी. पण ह्याचा मोठ्या प्रमाणावर जर मसाला करायचा असेल तर त्याचं प्रमाण आणि तो मसाला माझा मी एक व्हिडिओ केलेला आहे, तो मी टाकलेला आहे व्हिडिओ, त्याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देईन, म्हणजे तुम्हाला कळेल की मी हा मसाला ऑलरेडी टाकलेला आहे. हे बघा, मंद गॅसवरती परतून घेते, गार झाल्यावरती दळून घेते. हे बघा, मसाला छान भाजला गेला आहे कोरडाच, सुगंध मस्त येतो. तर तो काढून घेते आणि थंड करून घेते. हे बघा, तेल घेतले फोडणी करायला, मोहरी तडतडली आहे, आता बारीक गॅस करूया. हिंग, 3-4 मेथी दाणे, जास्त नाही टाकायचे, लाल मिरच्या स्वादाला म्हणून, आणि हळद टाकायचं. बारीक केलेला आहे गॅस. आता कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. मग टमॅटो, इतर भाज्यासुद्धा परतून घेऊन शिजवायचे. कांदा चांगला लालसर परतून झाला आहे. आता टमॅटो टाकूया, तोही परतून घेऊया. मग आपण शेंगा टाकणार आहोत, त्या शिजायला जरा वेळ लागतो. हा जो मसाला आहे sambar मसाला कोरडा भाजला होता, हे बघा अशा तऱ्हेचा तयार झाला छान. हा इतका सुगंध सुंदर येतोय, तुम्ही भाज्या बिज्या शिजेस्तवर हे तुम्ही घरी करून घेऊ शकता. टमाटो जरा मऊ झाला आहे. आता आलं आणि लसूण मी थोडीशी ठेचून घेतली होती, ती घालते. त्या सगळ्या भाज्या एक एक घालायच्या. आधी शेंगा घालते, जरा शिजायला वेळ लागतो. गाजर पण शिजायला वेळ लागतो, ते घालते. आणि भोपळा घालते, बटाटा ते थोडं परतून घेऊया. एक एक भाज्या घातल्या आहेत, वांगं घातलं आहे, बटाटा, आता भेंडी घालूया. आणि थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून चांगल्या भाज्या शिजवून घ्यायच्या. हा ठेवून झाकण ठेवते त्याच्यावर. हे बघा डाळीचा कुकर झाला. एकीकडे मी भाज्या शिजायला ठेवल्या आहेत सांबारच्या, बघते हां छान शिजले. आता याला घोटून घेते. भाज्या शिजला की हे वरण त्याच्यात टाकायचं आणि sambar करायचं. हे बघा 10-12 मिनटं झाली, आता भाज्या शिजल्या आहेत. हां भाज्या शिजल्या आहेत छान. त्याच्यामध्ये सगळ्या शिजल्या आहेत. त्याच्यामध्ये आपला केलेला मसाला घालूया. 2 चमचे घालते भरून. हा मसाला कोरडा बाहेर पण छान राहतो. जास्त दिवस ठेवायचा असेल तर मिक्सरमध्ये ठेवा. आता हे सगळं डाळ टाकते. हे बघा घोटून घेतली आहे चांगली. मीठ घालायचं आहे अजून, त्याच्यात पाणी टाकते. पाणी टाकावं, गरम आहे पाणी, त्याला पातळ पाहिजे तेवढं टाकायचं. आता मीठ घालायचं आणि चांगला उकळू द्यायचं की झालं sambar. मीठ चवीप्रमाणे.
बघा उकळत आलं आहे. आता थोडासा मसाला अजून टाकूया. एकंदर 4-5 चमचे टाकला मसाला. आता थोडंसं तिखट टाकूया, तिखट जसं तुम्हाला हवं तसं. आता ढवळून थोडंसं पाणी टाकून उकळी आणायची. sambar झालं तर आहे. दुसरीकडे आता चटणी कशी करायची आहे ते दाखवणार आहे, तर त्याचा काय काय पदार्थ लागणार आहे त्याच्याकडे आपण वळूया. साऊथ इंडियन चटणी करते मी, काय घेते ते मी सांगते. चणा डाळ 1 टीस्पून, उडीद डाळ 1 टीस्पून. ही चांगली 2 थेंब तेलावरती खमंग परतून घ्यायची. नंतर ह्या ज्या मिरच्या बोर मिरच्या घेतल्या त्या वरतून फोडणी लागते साऊथ इंडियन चटणीला, ती फोडणीसाठी ठेवले. आपल्याला चटणी वाटायची आहे, त्याच्यासाठी हिरवी मिरची, ओला नारळ, लसूण आणि आलं, थोडंसं जिरं घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आणि हे लिंबाच्या ऐवजी मी दही घालणार आहे. हे सगळं एकत्र करायचं आणि ह्या डाळी जरा थंड झाल्या की त्या त्याच्यावर टाकायच्या आणि मग सगळं वाटून घ्यायचं. चटणी झाली आहे, आता त्याच्यावरती फोडणी करते थोडीशी लाल मिरच्या त्याच्यावरती घालून देते. हे बघा sambar तयार झाला आहे. आता मी काढून घेते बाउलमध्ये छोट्या. हे बघा साऊथ इंडियन sambar आणि चटणी तयार आहे. कशी दिसते बघा. साऊथ इंडियन सांबारचा मसाला मी त्याच्याबरोबरच केलेला आहे. म्हणजे वरण आपण शिजवतो किंवा भाज्या शिजवतो त्याच्याबरोबर एक 5 मिनिटात थोडंसं भाजून तो मसाला आपण फ्रेश छान त्याचा सुगंध येतो, त्यामुळे करायला काही हरकत नाही. त्याची मी रेसिपी केलेली आहे, त्याची लिंक मी दिलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये मी चटणीमध्ये मी डाळी 2 घेतल्या होत्या, त्या भाजून घेऊन त्याच्यात टाकल्या. त्याच्याऐवजी तुम्ही डाळं असतं ना फुटाण्याचं ते घेऊ शकता. नंतर या दोन्हीमध्ये खरं म्हणजे कढीपत्ता पाहिजे, पण माझ्याकडे आज नव्हता त्याच्यामुळे कढीपत्ता मी घातला नाही, पण कढीपत्ता आवश्यक आहे, तो नक्की घाला. आणि नक्कीच तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितला असेल तर कसा काय वाटतो तुम्हाला, आवडला का? आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.